राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सांगली जिल्हा व कामगार सेल यांच्या वतीने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा 75वा वाढदिवस बेरोजगार दिन म्हणून साजरा करण्यात आला. यावेळी नागरिकांना गाजराचं वाटप करून प्रतिकात्मक आंदोलन करण्यात आलं. तसेच काळा धन, अच्छे दिन, 15 लाख अशी मोदी सरकारची ब्रीदवाक्य काळ्या फुग्यांवर लिहून आकाशात सोडण्यात आली. यावेळी बोलताना कामगार सेलचे जिल्हाध्यक्ष विनायक आबा हेगडे म्हणाले, अच्छे दिनच्या नावाखाली जनतेची दिशाभूल करण्यात आली. प्रत्येकाच्या खात्यात 15 लाख रुपये जमा करण्याचं आश्वासन दिलं गेलं होतं, मात्र आजवर एक रुपयाही मिळाला नाही. काळा पैसा परत आणण्याचेही आश्वासन पोकळ ठरलं. या सर्व बाबतीत सरकार अपयशी ठरलं. नगरसेवक अल्पसंख्याक सेल जिल्हाध्यक्ष आयुबभाई बारगीर म्हणाले, अच्छे दिन, काळा धन आणि 15 लाख यांसारखी सर्व आश्वासनं खोटी ठरली आहेत. मोदीजींनी वाढदिवसाच्या शुभेच्छा देत असताना आम्ही एवढीच अपेक्षा करतो की मोदीजींना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत असताना आम्ही एवढीच अपेक्षा करतो की त्यांच्या सरकारचे लवकरात लवकर विसर्जन व्हावं. विधानसभा क्षेत्राध्यक्ष सचिन दादा जगदाळे यांनी सांगितलं, मागील 11 वर्षांपासून मोदी सरकारने तरुणांना अच्छे दिनचे फक्त गाजर दाखवलंय. या काळात ठोस अशी कोणतीही कामगिरी झाली नसून फक्त आश्वासनांचीच पुनरावृत्ती करण्यात आली. त्याविरोधात आम्ही आज त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने गाजर वाटप करून आंदोलन केलं. या कार्यक्रमाला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कामगार सेल जिल्हाध्यक्ष विनायक आबा हेगडे, अल्पसंख्याक सेल जिल्हाध्यक्ष माननीय नगरसेवक आयुब भैया बारगीर, विधानसभा क्षेत्राध्यक्ष सचिनदादा जगदाळे, कामगार सेल जिल्हा उपाध्यक्ष नितीन माने, कार्याध्यक्ष अफजलभाई मुजावर, शहराध्यक्ष राहुल हिरोडगी, शहर उपाध्यक्ष अमित चव्हाण, राजू कांबळे व राहुल यमगर आदी मान्यवर उपस्थित होते.